Khalid Ka Shivaji या आगामी चित्रपटाविरोधात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान ही हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाली आहे. या चित्रपटातून छत्रपती शिवाजी महाराजांचा चुकीचा इतिहास मांडला जात असल्याचा आरोप संघटनेने केला आहे. याबाबत श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात निवेदन देऊन चित्रपटाच्या प्रदर्शनाला तीव्र विरोध दर्शवण्यात आला आहे. हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, चित्रपटाच्या शीर्षकात छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी आणि अवमानकारक उल्लेख करण्यात आलाय. तसेच चित्रपटाच्या माध्यमातून एका विशिष्ट समाजाचे उदात्तीकरण करत महाराजांच्या इतिहासाची मोडतोड केली जात आहे. महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम होते, अकरा अंगरक्षक मुस्लिम होते आणि त्यांनी रायगड किल्ल्यावर मशीद बांधली, अशा प्रकारचे खोटे दावे करून अपप्रचार केला जात असल्याचा आरोपही संघटनेने केला आहे.
Khalid Ka Shivaji हा चित्रपट नुकताच प्रदर्शित होतोय. त्याचं ट्रेलर सध्या प्रदर्शित झालेलं आहे. या चित्रपटातून शिवाजी महाराजांचा चुकीचा इतिहास हा समाजासमोर दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. शिवाजी महाराज एका विशिष्ट समाजापुरते किंवा विशिष्ट समाजाचं उदात्तीकरण करण्यासाठी शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा वापर केला जातोय. शिवाजी महाराजांच्या सैन्यात एवढ्या प एवढ्या एवढ्या टक्के मुसलमान होते किंवा शिवाजी महाराजांनी रायगडावर मशीद बांधली, असे त्यात चित्रपटात दाखवलं गेलेलं आहे. इतिहासाची तोडमोड केली गेलेली. मुळात जर का बघितलं गेलं, इतिहासाचा जर का अभ्यास केला तर शिवाजी महाराजांनी व्यंकोजी राजांना पत्र लिहिले, त्यात ते म्हणतात तुर्क सैन्यात ठेवल्यास जय कसा मिळेल, म्हणजे मुसलमान जर का सैन्यात ठेवल्यास जय कसा मिळू शकतं, अशी शिवाजी महाराजांची भूमिका आहे. रायगडावर जर का आपण बघितलं तर रायगडावर कुठल्याही प्रकारची मशीद वगैरे कुठे काही नाहीये. पण गेल्या अनेक दिवसापासून शिवाजी महाराजांच्या इतिहासाची तोडमोड करण्याचा जो घाट घातला जातोय त्यात ह्या चित्रपटाची त्यातून भर के घातली जाते. तर असा कुठलाही प्र चित्रपट प्रदर्शित होऊ नये आणि शिवाजी महाराजांचा इतिहास हा तोडमोड करून समाजासमोर दाखवू नये, अशी आमची प्रशासनाला विनंती आहे. हा चित्रपट तात्काळ सेन्सॉर बोर्डाने रद्द करावा आणि चित्रपट हा कुठल्याही चि थिएटरमध्ये चित्रपटगृहात दाखवला जाऊ नये. असा चित्रपट जर का कुठल्याही थिएटरमध्ये दाखवला गेल्यास जे काही होईल याची सर्व काही जबाबदारी ही प्रशासनाची राहील. आज आम्ही प्रशासनाला श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने आणि सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे का हा चित्रपट प्रदर्शित केला जाऊ नये.
जर हा चित्रपट प्रदर्शित झाला तर तो कोणत्याही चित्रपटगृहात दाखवू दिला जाणार नाही, असा इशारा श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानने दिला आहे. यामुळे शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी तात्काळ लक्ष घालून कारवाई करावी, अशी मागणी संघटनेने केली आहे.
आज श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही Khalid Ka Shivaji या चित्रपटाचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो आहोत.
या चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख व जो चुकीच्या पद्धतीने इतिहास दाखवण्यात आला, या हा इतिहास जो चुकीच्या पद्धतीने पिक्चरमध्ये दा मांडलेला आहे त्या चित्रपटाचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत व ज्या चित्रपटाला सेन्सर बोर्डाने जी परमिशन दिली ती कॅन्सल करून हा चित्रपट त्वरित ज्या चित्रपट चित्रपटगृहामध्ये दाखवण्यात येत आहे तो त्वरित थांबवावा व अन्यथा जर तो दाखवण्यात आला तर आम्ही आमच्या पद्धतीने तो चित्रपट बंद पाडू.
याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतला आढावा.